नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनल स्नेहल कुकिंगमध्ये. आज आपण करणार आहोत अगदी आंबट गोड असा बुंदी रायता. चला तर सुरू करूया. मी इथे दही घेतलं आहे, हे गोड दही आहे, हलकंसं आंबट हलकंसं गोड असं घ्यायचं आहे आपल्याला. हे छान मी रवीने घुसळून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून पातळ करून घेतलेलं आहे. आपल्याला खूप पातळ नको, बघू शकता मी इतपत हे पातळ ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर तुम्ही पाणी घालून घेऊ शकता, जर घट्ट ठेवायचं असेल तर तुम्ही याप्रमाणे ठेवू शकता. आता यामध्ये आपल्याला मी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, लसूण पाकळ्या घेतल्या एक दोन चार आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जिरं अशा बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ही संपूर्ण पेस्ट. म्हणजे साधारण दोन ते तीन चमच ही पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुरेख कलर येतो आहे, बघू शकता. आणि सुगंधही खूप छान येतोय कारण आपण त्यामध्ये पुदिना घातलेला आहे. हे संपूर्ण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण एक चमच मीठ मीठ घेतलेलं आहे आणि अगदी चवीपुरता साखर, म्हणजे साधारण मी हे दोन तीन दोन चम्मचच्या जवळपास साखर आहे. जर दही आंबट असेल तर तुम्ही साखर जास्त घाला, तर हे आंबट गोड छान चवीला येते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बुंदी ॲड करायची आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही बुंदी यामध्ये घालून घेऊ शकता. एक तर तुम्ही घालून ठेवलं तरी चालेल किंवा जर आयत्या वेळी तुम्हाला खायचं असेल तेव्हा घातलं वरून तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचं. तर अगदी रेडी आहे आपलं बुंदी रायता खाण्यासाठी. तर कशी वाटली अगदी साधी सिंपल अशी रेसिपी, नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.